नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण वास्तुशास्त्रात मोरपिसाचे असलेले महत्त्व, त्याचे नियम याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की आपण आपल्या घरात कुठल्या ठिकाणी मोरपीस ठेवू शकतो की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होईल, आपल्या घरातील सर्व ग्रहदोष वास्तुदोष दूर होतील आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा कायम प्रभाव राहील. यासाठी मी उपायसुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठलाही नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन लगेच मिळेल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला एक लाईकसुद्धा करा. मंडळी, वास्तुशास्त्रात मोरपिसाचे खूप महत्त्व सांगितले आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात मोरपीस ठेवल्याचं शुभ मानलं जातं. मोरपंख किंवा मोरपीस जिथे असतो तिथली सगळी नकारात्मकता दूर होऊन जाते. शास्त्रात मोरपिसाला सुख आणि समृद्धीचं प्रतीकसुद्धा मानलं गेलेलं आहे. मोरपीस हा अत्यंत चमत्कारी असतो आणि यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष सुद्धा नष्ट होतात. परंतु वास्तुशास्त्रात मोर पंख घरात ठेवण्याचे काही नियमसुद्धा सांगितले आहेत आणि त्या नियमांचे पालन आपण करायलाच हवे, तरच आपल्याला त्याचा सकारात्मक प्रभाव पाहायला मिळेल. वास्तुशास्त्रात मोरपंख ठेवण्यासाठी योग्य दिशा आणि स्थानसुद्धा सांगितले आहे. जर आपण मोरपीस योग्य दिशा आणि योग्य जागेवर ठेवला तर तो आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर करतो आणि मोरपीस घरात ठेवल्याने आपल्याला भरपूर असे फायदेसुद्धा होतात. परंतु धन आणि संपत्तीच्या आकर्षणासाठी याचा सर्वात जास्त उपयोग केला जातो. जर तुमच्या घरात पैशाची कमतरता असेल आणि पैसा विनाकारण जास्त खर्च होत असेल किंवा तुमच्या घरात पैसा येत नसेल किंवा टिकत नसेल तर अशा वेळी तुम्ही घरी मोरपीस नक्की घेऊनच यावा आणि त्याला योग्य दिशेला ठेवा. तो निश्चितच तुमच्या धनसंपत्तीत वाढ करेल. वास्तुशास्त्रात घरात किती मोरपंख किंवा मोरपीस ठेवावे याचे रहस्यसुद्धा सांगितले आहे. चला तर मग जाणून घेऊया मोरपिसाच्या संबंधित असलेले वास्तुनियम.
त्याआधी आपण मोरपिसाच्या धार्मिक महत्त्वाविषयी सुद्धा थोडं जाणून घेऊ. आपल्या प्राचीन शास्त्रात मोरपिसाला इतकं महत्त्व का दिलं जातं? कारण आपल्या प्राचीन पुराणात मोरपिसाला एक चमत्कारिक यंत्र सुद्धा मानलं गेलेलं आहे. याचा उपयोग खूप साऱ्या तां तांत्रिक क्रियेत सुद्धा केला जातो. तंत्रशास्त्रात याचा उपयोग करून शत्रूचा नाश आणि वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी याचा उपयोग केला जात होता आणि त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रात सुद्धा याचा उपयोग केला जातो. आणि ज्योतिषशास्त्रात तर मोरपिसासंबंधित उपायसुद्धा सांगितले आहेत. बऱ्याच रोगांना नष्ट करण्यासाठी सुद्धा मोरपंखाचा उपयोग केला जातो असं आयुर्वेदात सुद्धा सांगितलं आहे. मोरपीस नकारात्मक शक्तीला आपल्या घरातून तर दूर ठेवतोच, पण त्याचप्रमाणे साप आणि यांसारखे विषारी प्राणी सुद्धा यामुळे आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि यामुळेच वनात राहणारे लोक आधी आपल्याजवळ मोरपीस ठेवत असे. मोराविषयी पुराणांमध्ये तर भरपूर अशा कथा आहे. पक्षी पक्षीशास्त्रात मोराविषयी एक कथा सांगितलेली आहे. ती अशी की प्राचीन युगात संध्या नावाचा एक असुर होता. तो खूप शक्तिशाली आणि तपस्वी होता. त्याने गुरु श शुक्राचार्यांकडून विद्या प्राप्त केली होती आणि तो देवांना आपला शत्रू मानत असे. त्याने ब्रह्मदेव आणि भगवान शिवांकडून सुद्धा वरदान प्राप्त केले होते आणि त्यामुळेच तो आर्थिक शक्तिशाली झाला होता. त्यानंतर त्याने स्वर्गावर आक्रमण केले आणि अनेक देवी देवतांना बंदी बनवले आणि म्हणूनच त्याला पराजित करण्यासाठी देवांनी एक योजना बनवली. त्यावेळी त्यांनी मोराची मदत घेतली. सगळे देवता आणि नवग्रह मोराच्या पंखात विराजित झाले आणि त्यामुळे मोर अधिक शक्तिशाली झाला आणि त्याने विशाल रूप धारण केले आणि संध्या राक्षसावर आक्रमण केले आणि या युद्धात संध्या राक्षसाचा वध झाला आणि देवतांचा विजय झाला आणि त्यामुळेच सर्व देवतांनी मोराची प्रशंसा केली आणि त्याला सुद्धा पूजनीय असल्याचे वरदान दिले. तेव्हापासूनच मोराला खूप पवित्र मानलं जातं. ज्या ठिकाणी मोर पीस असते त्या ठिकाणी नऊ ग्रहांचा अशुभ प्रभाव पडत नाही. परंतु मंडळी, फक्त ऋषीमुनी किंवा देवता नाही तर भगवान श्रीकृष्णसुद्धा मोरपिसाची प्रशंसा करतात.
भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा मोरपिसाच्या श्रेष्ठत्वाचे वर्णन केलेले आहे आणि त्यांनी तो आपल्या मुकुटमध्ये लावून मोरपिसाचे श्रेष्ठ असण्याचे प्रमाण सुद्धा दिले आहे. मोरपिसाशिवाय भगवान श्रीकृष्ण कुठेही जात नाही. श्रीकृष्ण म्हणतात की मोरपीस हा शांती आणि प्रेमाचं प्रतीक आहे आणि मोरपीस सुखसमृद्धीचं सुद्धा प्रतीक आहे. कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती असो, आपले त्यापासून मोरपीस कायम रक्षा करतो. मंडळी, मोराला विविध देवी देवतांच्या प्रतीकाचं रूपमध्ये पाहायला आपल्याला मिळतेच, जसे की महालक्ष्मी, देवी सरस्वती, भगवान गणेश, भगवान कार्तिकेय असे अनेक देवी देवांचा संबंध मोराशी जोडून दाखवला आहे. माता लक्ष्मी धनसंपत्ती आणि ऐश्वर प्रदान करणारी देवी आहे. माता लक्ष्मीला मोरपीस हा अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीकडे मोरपीस ठेवल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि त्याचप्रमाणे माता सरस्वतीचे वाहनसुद्धा मोर आहे आणि माता सरस्वती विद्येची देवता आहे. म्हणूनच विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासाच्या ठिकाणी किंवा आपल्या पुस्तकात जर मोरपी मोरपीस कायम ठेवला पाहिजे, त्यामुळे सरस्वती मातेची आपल्यावर नेहमी कृपा राहील. जर तुम्ही मोरपिसाला बासरीत अडकवून ठेवलं तर यामुळे तुमच्या घरात सुख शांतीचं वातावरण निर्माण होतं. मंडळी, आपलं घर हे मंदिर मंदिराप्रमाणेच असतं, परंतु आपल्या घरातील लोक जर रोज एकमेकांशी भांडत असतील तर ते घर मंदिर कमी आणि युद्धाचं मैदानच जास्त वाटतं. घरात नकारात्मक ऊर्जा असली की मग घरात अशी भांडणे होतात. आपल्या घरात ही नकारात्मक ऊर्जा येते कुठून आणि ही दूर करण्यासाठी कुठले उपाय करावे ते आता आपण पाहूया. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक घरात नकारात्मकता पसरविणाऱ्या वस्तू या असतातच आणि काही वस्तू अशा असतात की त्याशिवाय आपले घर सुद्धा चालणार नाही आणि त्या वस्तूंना जर आपण घरातून बाहेर काढू नाही शकत, परंतु आपण त्या नकारात्मक ऊर्जेला नक्कीच बाहेर काढू शकतो. त्यासाठी आपण मोरपिसाचा उपयोग करू शकतो. ते कसं करायचं ते आता आपण पाहूया. आपण तीन मोरपीस घेऊन आपल्या घरातील मुख्य दरवाजाजवळ हवेत जोरजोरात हलविल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. नकारात्मक ऊर्जा जी असते ती आपल्या घराच्या बाहेर जाते आणि जर तुम्ही रोज सकाळी असं केलं तर तुमच्या घरातील सगळी निगेटिव्ह एनर्जी हळूहळू समाप्त होऊन जाईल आणि तुमच्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल. आता मी तुम्हाला सांगणार आहे की घरात अशा तीन जागा कुठल्या की जिथे तुम्ही मोरपीस हा नक्की ठेवला पाहिजे आणि या ठिकाणी जर आपण मोरपीस ठेवले तर आपल्या घरात नेहमी सकारात्मकता राहील. तर असे कुठल्या जागा किंवा असे कुठले ठिकाण आहे ते आपण पाहूया. जर घरात नकारात्मकता असेल किंवा ती निगेटिव्ह एनर्जी असेल आणि ती आपल्याला दूर करायची असेल, त्यामुळे तुमच्या घरातील सदस्यांची प्रगती जर थांबत असेल तर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर गणपतीचा फोटो लावून त्या फोटोच्या दोन्ही साईडला म्हणजेच दोन्ही बाजूला मोरपीस लावल्याने तुमच्या घरात कुठल्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करणार नाही. आणि जर तुमचं मुख्य दार द्वार जे आहे हे वास्तुशास्त्रातील नियमांच्या विरुद्ध असेल, म्हणजे समजा तुमचं पूर्व पश्चिम नसेल, दक्षिण दिशेला असेल किंवा वास्तुशास्त्रात जे नियम दिलेले आहे मुख्यद्वाराचे त्याच्या विरुद्ध असेल तर तुम्ही मुख्यद्वारावर तीन मोरपीस नक्की ठेवा. त्यामुळे तुमच्या घरातील जे वास्तुदोष आहेत ते सर्व दूर होतील. आणि जर तुमच्या घरावर किंवा घरातील व्यक्तींवर ग्रहदोषाचा प्रभाव असेल किंवा ग्रहांची जी स्थिती आहे ती खराब असेल तर मोरपीस घेऊन त्यावर तुम्ही थोडंसं गंगाजल शिंपडून तो न दिसणाऱ्या ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. यामुळे ग्रहांच्या ग्रहांमध्ये शांती ठेवण्यास मदत मिळते. आणि समजा जर कोणाची वाईट नजर असेल किंवा दृष्ट असेल आपल्याला किंवा आपल्या घरातील लहान बाळाला किंवा घरातील कुठल्याही व्यक्तीला जर लागली असेल तर रात्री त्याच्या उशीखाली जर आपण मोरपीस ठेवला आणि दुसऱ्या दिवशी तो पाण्यात वाहून दिला तर त्यामुळे सुद्धा कुठलं वाईट नजर असेल तर ती सगळी उतरून जाते. आणि जर समजा तुमच्या मुलांचे अभ्यासात मन लागत नसेल, त्यांचे लक्ष लागत नसेल, अभ्यास करताना त्यांना कायम झोप येत असेल तर माता सरस्वतीजवळ एक दिवस मोरपीस ठेवून तो नंतर त्यांनी जर त्यांच्या मुलांच्या म्हणजे तुम्ही जर तुमच्या मुलांच्या पुस्तकात ठेवला तर त्यामुळे त्यांचं अभ्यासात मन लागेल, एकाग्रता वाढेल आणि माता सरस्वतीची त्यांच्यावर नेहमी कृपा राहील. आणि जर समजा तुमच्या मनात एखादी इच्छा खूप दिवसापासून आहे आणि ती जर पूर्णच होत नसेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले असतील पण ती होत नसेल किंवा तुमच्या तुमच्याकडे कायम अडचणीच येत असतील किंवा एखादी अडचण आहे की ती दूर होत नसेल तर तुम्ही राधाकृष्णाच्या मंदिरात जाऊन त्यांना मोरपीस अर्पण करू शकता, तो चढवू शकता किंवा घरात जर मूर्ती फोटो असेल तुम्ही तिथे तो अर्पण करू शकता. त्यामुळे सुद्धा तो अर्पण करून आपण जर आपली मनात काय इच्छा आहे ती तर ती जर देवाला सांगितली तर त्यामुळे सुद्धा आपली इच्छा जी आहे ती नक्कीच पूर्ण हो होते. आणि समजा नवरा बायकोमध्ये जर एखाद्या घरात कटकट होत असतील, भांडण होत असतील किंवा त्यांचं जमत नसेल तर त्यांच्या बेडरूममध्ये जर मोरपीस दक्षिण पूर्व दिशेला जर ठेवलं तर त्यांचं भांडण होणार नाही आणि त्यांच्यात प्रेम वाढतं. आणि कायम जरी मोरपीस आपल्या बेडरूममध्ये ठेवला तरीही ते चांगलंच असतं. आणि जर समजा तुमच्या घरात धन येत नसेल आणि आलं तर ते टिकत नसेल तर तुम्ही घरात एक तिजोरी नक्की बनवा आणि तिचं तोंड जे आहे ते पूर्वेकडे येईल अशा पद्धतीने ती बनवा. माता लक्ष्मीची पूजा करून त्यांना मोरपीस अर्पण करून तो मोरपीस तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा. त्यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी येईल, येणारा पैसा हा टिकेल आणि धनाची कधी कमी होणार नाही. आणि जर समजा तुमच्या घरात तू घरातील जे दोष आहे ते तुम्हाला दूर करायचे असतील तर तुम्ही घरात सगळ्यांना दिसेल, म्हणजे घरात आल्या आल्या कुणाची नजर जाईल, कुणाची नजर पडेल अशा ठिकाणी जर तो मोरपीस आहे तो लावला तर जे नजर दोष असतात ते सुद्धा दूर होण्यास मदत होते. तर मंडळी, हा होता आपला मोरपिसाचा संपूर्ण व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.